Navratri special नऊ कर्तृत्ववान स्त्रियाबद्दल आपण जी सलामतीच्या कर्तृत्वालाची सिरीज सुरू केली होती, त्या सिरीजचा आज आहे दिवस तिसरा आणि आज आपण त्या स्त्रीला सलाम करणार आहोत जी होती रंजल्या गंजल्याची आई, मायेची सावली आणि स्वतः उपाशी राहून समोरच्याला पोटभर जीव घालणारी रमाई म्हणजे रमाबाई आंबेडकर यांच्याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो ही उक्ती या ठिकाणी शंभर टक्के लागू होते. बाबासाहेब आंबेडकर यांच्या यशाच्या मागे रमाबाई आंबेडकर यांचा त्याग फार मोठा आहे. आपला नवरा काहीतरी खूप मोठा अभ्यास करतोय आणि त्याला आपण मदत करायला पाहिजे या तत्वावर त्यांनी आयुष्यभर कष्ट आणि दुःख सहन केलेली आहे. रमाईचं बालपण फार हालाकीचं गेलं. वडील भिक्कू वलंगरकर, आई रुक्मिणी आणि रमाईला तीन बहिणी आणि एक भाऊ होता. रमाई लहान असतानाच त्यांच्या आईचं निधन झालं आणि काही दिवसांमध्येच त्यांच्या वडिलांचं सुद्धा निधन झालं. हा रमाईसाठीचा फार मोठा आघात होता. पुढे वलंगरकर मामा आणि गोविंदपूरकर यांनी रमाईला त्यांच्या सोबत घेऊन गेलं. एकोणीसशे सहा मध्ये रमाईचं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं लग्न झालं. त्यावेळेस रमाईचं वय नऊ वर्ष तर आंबेडकरांचं वय हे चौदा वर्ष होतं. त्यावेळी समाजामध्ये बालविवाह ही पद्धत रूढ होती आणि अशातच रमाईचं आणि आंबेडकरांचं सुद्धा लहान वयामध्ये लग्न झालं. पुढे बाबासाहेब आंबेडकर शिक्षणासाठी परदेशात गेल्या असता रमाईची फार वाताहत झाली. दुष्काळाच्या आगीत रमाई होरपळत होत्या. आंबेडकरांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना काही पैसे देऊ केले, पण त्यांनी ते मोठ्या मनाने नाकारले. स्वाभिमानी पतीची ती एक स्वाभिमानी बायको होती. दुःख, त्याग, प्रेम, समजूतदारपणा, कारुण्य, उदंड मानवता आणि प्रेरणास्थान म्हणजेच रमाई. मृत्यू म्हणजे काय हे ज्या वयात तिला समजत नव्हतं त्या वयात तिने आई वडिलांचा मृत्यू हा जवळून पाहिला होता. एकोणीसशे तेरा साली रामजी सुभेदारांचा मृत्यू झाला. मुलगा रमेश याचा सुद्धा मृत्यू झाला. एकोणीसशे सतरा मध्ये बाबासाहेबांची सावत्र आई जिजाबाईचा सुद्धा मृत्यू झाला. पाठोपाठ मुलगी इंदू हिचा देखील मृत्यू झाला. बाबासाहेबांचा मोठा भाऊ आनंदराव व त्याचा मुलगा गंगाधरचा सुद्धा या काळात मृत्यू झाला. एकोणीसशे एकवीस मध्ये बाबासाहेबांचा मुलगा बालगंगाधर याचा देखील मृत्यू झाला. एकोणीसशे सव्वीस मध्ये परत एकदा मुलगा राजरत्न याचा मृत्यू झाला. रमाई आणि बाबासाहेब आंबेडकर यांना एकूण पाच अपत्य होती. यातील थोरला मुलगा यशवंत सोडला तर बाकीचे चार अपत्य ही बालपणातच वारली. या एवढ्या वर्षाच्या काळामध्ये रमाईनी अनेक मृत्यू जवळून पाहिले. त्यावेळेस बाबासाहेब परदेशामध्ये होते. त्यांना कसलीही अडचण नको, त्यांना कुठलीही चिंता नको, त्यांच्या अभ्यासामध्ये व्यत्यय नको म्हणून या मृत्यूच्या खबरा देखील त्यांनी आंबेडकरांना देऊ दिल्या नाही. आपल्या दुःखाची झळ रमाईंनी बाबासाहेबांना कधी जाणूच दिली नाही. या प्रत्येक मृत्यूसोबत रमाई स्वतः देखील खचत होत्या.
घर चालवण्यासाठी त्या शेण, गौऱ्या, सरपणासाठी वनवन फिरल्या. आपला संसार त्यांनी त्यागाने, कष्टाने आणि हिमतीने फुलवला होता. मोठ्या कष्टाने आणि मोठ्या हिमतीने संसाराचा गाडा स्वतः हकलून त्यांनी बाबासाहेबांना त्यांची ध्येय गाठण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात मदत केली. रमाईने बाबासाहेबांना अठ्ठावीस वर्ष इतकी साथ दिली. एकदा बाबासाहेबांना परदेशी काही कामानिमित्त जायचं होतं, पण रमाई सोबत होत्या आणि त्या काहीशा आजारी पण राहत होत्या. त्यामुळे त्यांना एकटं कसं सोडायचं म्हणून त्यांनी त्यांचा मित्र वराळे यांच्याकडे रमाईला पाठवलं. त्यावेळेस वराळे काका जे होते ते मुलांचे वसतिगृह चालवायचे. रमाई त्यांच्याकडे जाऊन राहिल्या. त्यांची लहान मुलं खेळायला त्या पटांगणात येत असत, रमाईशी बोलत असत, पण दोन तीन दिवस झाले मुले मुलं खेळण्यासाठी पटांगणात दिसत नव्हती. त्याबद्दल रमाईंनी वराळे काकांकडे चौकशी केली असता त्यांना असं लक्षात आलं की जे अनुदान, धान्याचं अनुदान या वसतिगृहाला मिळत होतं ते अजून आलं नाही. त्यामुळं गेली दोन दिवस झालं ही लहान मुले उपाशी आहेत आणि पुढचे दोन तीन दिवस कदाचित त्यांना असंच उपाशी राहावं लागेल आणि म्हणून कोमीतून ही मुलं आता बाहेर खेळायला येत नाहीत, कारण दोन तीन दिवसापासून त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही. ही गोष्ट ऐकल्यानंतर रमाईने तातडीने स्वतःच्या हातातल्या बांगड्या आणि त्यांच्याकडचं असलेलं सोनं वराळे काकांना दिलं आणि त्यांना सांगितलं, काका हे घेऊन जा, हे विका किंवा गहाण ठेवा, पण आता तुर्तास मुलांना त्यांच्या जेवणाची सोय करा. त्यानंतर वराळे काकांनी ते सोनं घेऊन मुलांना जेवणाची सोय केली आणि त्यानंतर ती मुले रमाईला रमाबाई पासून रमा आई अशी हाक मारू लागली आणि तो प्रवास तिथे त्या क्षणाला रमाबाई ह्या या सर्वांच्या रमाई झाल्या. रमाईचं शरीर काबड कष्ट करून पोखरलं होतं. त्यांचा आजार आता विकोपाला जात होता. एकोणीसशे पस्तीस मध्ये त्यांचा आजार खूप मोठ्या प्रमाणामध्ये बळावला. आंबेडकरांनी मोठ्या नामांकित डॉक्टरांना त्यांच्या उपचारासाठी बोलावलं, पण काही उपयोग झाला नाही. सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी सकाळी नऊ वाजता रमाईची प्राणज्योत मावळली. कोट्यावधी रंजल्या गंजल्याची माता, कोट्यावधी रंजल्या गंजल्याची आई त्यांना आता अंतरली होती. यानंतर आंबेडकरांनी थॉट्स ऑन पाकिस्तान हा त्यांचा ग्रंथ त्यांच्या लाडक्या रामूला म्हणजे रमाईला अर्पण केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रमाईला लाडाने रामू म्हणत असत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणत असत, या भीमाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा फक्त रमाईच्या कष्टाने आणि तिच्या त्यागाने झालेला आहे. थॉट्स ऑन पाकिस्तान हा आंबेडकरांचा ग्रंथ ज्यांनी रमाईला त्यांनी अर्पण केला होता, त्या अर्पण पत्रामध्ये आंबेडकरांनी लिहिलं होतं, तिच्या हृदयाचा चांगुलपणा, मनाची कुलीनता आणि शिलाच्या पावित्र्यासह तिचे शालित मनोधैर्याने माझ्याबरोबर दुःख सोसण्याची तिची तयारी अशा दिवसात तिने मला दाखवली, जेव्हा मी नशिबाने लादलेला मित्रपरिवार, मित्रविरहित काळ चिंतेसह कंठित होतो. या बिकट परिस्थितीत साथ देणाऱ्या रामूच्या आठवणीत कोरलेलं हे प्रतीक.
अशा या उदार मनाच्या त्यागाची मूर्ती असलेल्या, स्वतःच्या पतीसाठी स्वतःची दुःख दुःखाची झळ आपल्या पतीपर्यंत पोहोचू न शकणाऱ्या मोठ्या मनाच्या कोट्यवधी रंजला गंजण्याची माता असणाऱ्या, आई असणाऱ्या रमाईला त्रिवार वंदना आणि मानाचा मुजरा, तिच्या कर्तृत्वाला सलाम. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन स्त्रीला घेऊन आपण भेटणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.